हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. Me Vrushali Kadam तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन लॉंग व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आज आहे सोमवार आणि आज मी सुट्टी घेतलेली आहे, म्हणजे आज मी हॉटेलवरती गेलेले नाही आहे. आणि मी सकाळी ठरवलं होतं की जायचं नाही आज, जरा घरातली एक्स्ट्राची कामे होती, जसं की ड्रेसिंग टेबल साफ करणं, कपाट साफ करणं, माझं कपड्याचं आद्याचं कपाट साफ करणं आणि अजून बरेचसे अशी थोडीफार कामे होती ती करायची होती. त्यासाठी मी म्हटलं की आज जायला नको. आणि आद्यासुद्धा थोडीशी आजारी पडली, म्हणजे सर्दी वगैरे झाली, म्हटलं तिच्याकडे पण भरपूर दुर्लक्ष होतं. आज थोडंसं तिला घरीच म्हणजे तिला पण घरी ठेवावं, कारण मी हॉटेलला गेले की आद्या पण आम्ही हॉटेललाच घेऊन जातो, मग तिच्याकडे दुर्लक्ष होतं, तिथं कुठंसुद्धा खेळते, पाण्यात खेळते आणि सारखी फ्रुटी अँड ऑल सगळं मागत असते. त्यामुळे आज ठरवलं होतं की घरीच राहायचं. पण अजून पण माझी घरातली बाकीची बेसिक कामं असतात, कपडे, स्वयंपाक हे सगळं आवरलेलं नाही आहे. आता एक वाजून गेलेला आहे, अजून कपडे पडलेत आणि मी खूप एक्साइटमेंटमध्ये जास्त कपडे धुवायला टाकले, म्हणजे आधीचं छोटंसं ब्लँकेट, टॉवेल्स वगैरे सगळं धुवायला टाकलेलं आहे आणि वॉशिंग मशीन वगैरे काहीच नाही, हाताने धुवायचेत. आणि ते सगळे कपडे आता एवढे जास्त कपडे पडलेले धुवायचे, पण त्याच्या आधी भूक लागली मला, पेटपूजा करावी म्हटलं, कारण सकाळी अजिबात नाश्ता केलेला नव्हता, फक्त चहा पिला होता, तो पण अर्धाच कप, कारण साखर कमी पडली होती त्यामुळे पिऊच वाटला नाही. त्यामुळे आता भूक लागली आद्याला, तर खायला पिला घातले, तिला आंघोळ घातली आहे. आणि आता जेवण करणार आहे. आणि जेवायला मी खूप दिवसातून काहीतरी ब बनवणार आहे, जे की मला आज क्रेविंग झाली खायची. जसं की मी तर शिफ्ट झाले, दोन अडीच महिने झालं, घरातलं तर खातच नाही मी, जास्तीत जास्त बाहेरचंच खाणं झालं चाललं आहे माझं आणि स्वयंपाक पण खूप कमी बनवते घरी. पण आज होती तर आज मला एक गोष्ट खाऊ वाटलेली, ती म्हणजे काळ्या ढेवळ्या काळ्या घेवड्याची डाळ. सो मी तीच खाणार आहे. सो तीच बनवली आज. आता ती मस्तपैकी भात आणि काळ्या घेवड्याची डाळ खाणार आहे, आमटी म्हणजे. तर चला बाकीचं कसं कसं काय काय आवडते, कसं कसं होते ते तुम्हाला सांगेलच. खूपच उकळलेली आहे, मला थोडीशी तिखट स्पायसी पाहिजे होती म्हणून मी स्पायसी बनवली आणि मला तर तोंडाला पाणी सुटलं, इतक्या दिवसातून खाणार आहे. आणि राडा बघा कसा पडलाय सगळीकडे. असं उलट मला असं वाटतं की साडे दहा वाजता मी जेव्हा आवरून जाते ना सगळं हॉटेलवरती, तेव्हा फटाफट माझी सगळी कामे आवरतात. आणि मी आज ठरवलेलं की स थोडंसं रिलॅक्समध्ये सगळं करायचं, त्यामुळे सगळा राडा पडलेला आहे. हे बघा, हे तर अजून कपडे पडलेले आहेत बाहेरून, कालची आणलेत मी आज, ती पडलेली आहेत. देवपूजा तर आज केलीच नाही, कारण आंघोळच मी आत्ता केली आहे, सगळं उशिरा उशिरा. आणि हा जो फ्रीजचा हे आहे ना बॉक्स आला होता फ्रीजसोबत, त्या फ्रीजच्या बॉक्समध्ये मी एक्स्ट्राच्या खाली मी बॅग्स वगैरे टाकले, ट्रॅव्हलिंग बॅग्स. आणि वरती आम्ही काय करतो, रोजचे कपडे टाकून देतो त्यातच, सो ते पण साफ करायचं आहे. हे आद्याचं कपाट साफ करायचं आहे आणि हे माझं कपाट, त्याची अवस्था तर एवढी बेकार झाली ना, काय सांगू तुम्हाला, असा कोंब झाला आहे, हे बघू शकता, एवढी घाण अवस्था झाली आहे. तसंच ती सगळं व्यवस्थित करायचं आहे. आणि सगळ्या कपाटात फक्त आणि फक्त माझीच कपडे आहेत, इथं फक्त विकीचे ड्रेस आहेत, त्यातसुद्धा अर्धे ड्रेस माझेच आहेत, म्हणजे बघा साडी दिसते तुम्हाला तिथं. त्यामुळे हे सगळं क्लीन करायचं आता व्यवस्थित, ते करणार आहे.
आणि खरंच कसलाच वेळ भेटत नाही हे सगळं एक्स्ट्राचं काम करायला. तर आज करायचं ठरवलंय. तर आता जेवल्यावर सुस्ती येऊ नये म्हणजे झालं. आरसा पण किती खराब आहे. तर चला जेवण करते मग बोलते. चला तर हे बघा, याच्यासोबत लोणचं पण एकदम भारी वाटतं, पण लोणचंच नाही आहे. आणि ना डाळीसोबत भात शिजायला घातलेला, त्यामुळे ते भाताला सुद्धा काळा कलर आलाय. आता भात खायचा? हां बस तशीच मग. तर चला आधी मी जेवण करून घेते आणि मग बाकीची कामं आवरूयात. आणि आद्याला आत्ता झोपवले माझ्या बाळाला. अरे झोपले, खिडकी बंद करावी लागेल, हवा येते थोडीशी. आणि उशी तिला पूर्ण झोप लागल्यानंतर ना काढून टाकणार आहे, झोप लागावी म्हणून ठेवली. आद्या झोपल्यानंतर ना मी डायरेक्टली बाथरूममध्ये गेली, कपडे सगळे धुवून टाकली. आणि कपडे धुवायला बराच वेळ झाला होता, दोन वाजून गेले होते. त्यामुळे आज धुतलेली कपडे उद्यापर्यंत काय वाळलेलीच नव्हती, सगळी ओली ओलीच होती. आणि त्यात हिवाळा चालू आहे, हिवाळ्यात उन्हाचाच जास्त प्रॉब्लेम असतो, म्हणजे कधी ऊन पडतं कधी ऊन पडतच नव्हतं. आणि दोन दिवस झाले ऊन पडतच नाही आहे, त्यामुळे अजिबात कपडे वाळली नाही. आणि त्यात हिवाळ्यामध्ये एकच प्रॉब्लेम असतो की थंड म्हणजे पाण्यात हात घालूच वाटत नाही. एकतर सकाळीच उठल्या उठल्या मी ठरवलं होतं की हॉटेलवरती आज जायचं नाही, त्यामुळे सगळी कामं रेंगाळत झाली. आणि मना एक आळस भरला सगळ्या शरीरात, सगळी बसून राहिले सारखी मोबाईलवर बसले, त्यामुळे कामे पटापट आवरायची राहून गेली नंतर नंतर. म्हणून आता दोन अडीच वाजत आले. ज्या एक्स्ट्राच्या कामासाठी मी घर राहिले होते ते तर कामं सगळी राहिलेलीच आहेत बाजूला, आता ते कधी होत आहेत काय माहीत. उलट मला ते सकाळी लवकर, म्हणजे मी लवकर नाही उठत तरी सात वाजता उठते, सात साडेसातला. ते साडेसातला उठून सगळी बाकीची कामे साडेदहापर्यंत आवरलेली परवडतात. एकदम गडबडीमध्ये आपण फटाफट कामे आवरतो आणि पटापट होतात सुद्धा, झालेलीसुद्धा समजत नाही. आणि ज्या दिवशी सुट्टी असते किंवा आपण काहीच म्हणजे आपण ठरवतो की एकदम व्यवस्थित किंवा एक्स्ट्राची कामे करायचं, त्याच दिवशी इतका वेळ लागतो कामांना, आपण सगळे रेंगाळत रेंगाळत करत बसतो. माझ्यासोबत तर खूप वेळा असं झालेलं आहे. तर हे आज पण असंच झालं. आणि मला ड्रेसिंग टेबल साफ करायचा होता, परत ते फ्रीजचा बॉक्स होता त्यातलं सगळं काढून ते साफ करायचं होतं, कपाट साफ करायचं होतं. तर त्यातलं मी बघा काय काय केलं आहे, फक्त थोडीशीच कामं केलेली आहेत, पुढे तुम्हाला दिसेलच. आणि आज टॉवेल वगैरे पण धुवायला काढले. आणि एवढी काही कपडे नसतात, त्यामुळे मी गॅलरीत काय दोरी वगैरे बांधली नाही, कारण कपडे खूप थोडे असतात, कधीतरी जास्त कपडे असतात, जसं की आज होती, नाहीतर रोजची रेग्युलरची थोडी थोडीच कपडे असतात, त्यामुळे दोरी वगैरे काय बांधले नाही. गॅलरीमध्ये बसून जातात माझे कपडे. आणि गॅलरी माझी बॅक साईडला आहे, म्हणजे तिथनं काय रोड वगैरे नाही आहे, त्यामुळे तिथं कपडे घालायला पण काय वाटत नाही वाळत घालायला. आणि पूर्वेला गॅलरी आहे, ऊन जरी पडलं सकाळपर्यंत, म्हणजे सकाळी लवकर जर कपडे धुतली तर वाळून जातात घरी चार पाच वाजता येईपर्यंत हॉटेलवरून, मग तेव्हा काढते मी. पण आज जरा उशिरा कपडे धुतली त्यामुळे वाळलेलीच नाही आहेत, आणि त्यात दोन दिवस झाले ऊन पण पडलेलं नाही आहे, त्यामुळे माझी कपडे तशीच राहिली ओली.
कपडे धुवून झाल्यानंतर ना सगळी भांडी वगैरे घासून घेतली, किचन क्लीन केला, गॅस गॅस वगैरे सगळा घासून घेतला, कारण गॅसवरती सारखं उतू जातं माझं. गॅसच्या फ्लेम म्हणजे ज्या शेगडी आहेत त्या खूप मोठ्या मोठ्या आहेत. त्यानंतर ना फायनली मी कपाट साफ करायला घेतलं. मला समजतच नव्हतं की मी नक्की कुठून स्टार्ट करू आणि काय काय कपड्या छान प्रॉ प्रॉपरली घड्या घातलेल्या होत्या, त्यामुळे मी त्या घड्या आहे अशा ठेवणार होते बाजूला कपडे काढून. आणि मग मला तर समजत पण नव्हतं की कुठल्या पिशवीत काय काय, एवढ्या पिशव्यांचा कोंबसुद्धा झाला होता. मग ठरवलं की विकीचा कप्पा छोटासाच आहे, त्याच्यामध्ये माझंसुद्धा काय काय सामान आहे ते सगळं व्यवस्थित काढावं, त्याचंच फक्त प्रॉपरली त्या कप्प्यामध्ये सामान ठेवावं आणि नंतर ना मग माझे आवरत बसावं. मग विकीच्या कप्प्यापासून सुरुवात केली आधी. मी पसारा आवराय तर खूप हौसेनं काढलाय, पण अजून कपाटातल्या वस्तू कपाटातच आहेत अर्ध्या, तुम्हाला दाखवते. आताशी विकीचा कप्पा बऱ्यापैकी थोडा पै आवरून झालाय, अजून काय राहिले असतील त्याच्या वस्तू. आता हा साड्यांचा कप्पा आवरायचा चाललाय. बाकीच्या सगळ्या आहे असे कपडे त्याच्यामध्येच आहेत, तरीसुद्धा एवढा असा ढीग लागलेला आहे बाहेर कपड्यांचा. तर हा ढीग ह्या बॉक्समधून आलेला आहे, म्हणजे त्या बॉक्समध्ये आम्ही नुसतं कोंबत गेलो कोंबत गेलो आणि खूपदा असं व्हायचं कपडे सापडायचे नाहीत. आत्ताशी लक्षात आलं की किती सारे कपडे निघाले त्या बॉक्समधून. तर आता हे आवरायला मला किती वेळ लागणार आहे काय माहीत. आणि मला असं वाटतंय की आता आद्या उठल असं मला वाटतंय, कारण ती थोडीशी कुजबूज कुजबूज करते. तर बघू, नाही उठत तोपर्यंत जेवढं आवरता येईल तेवढं सगळं आवरून ठेवणार आहे. उठल्यानंतर म्हणजे खायला घालावं लागणार आहे. तर चला फटाफट कामाला लागते. मला साडेचार वाजले कपाट आवरायला. फायनली कपाट आवरून झाले. कसं आवरून झाले ते तुम्हाला दाखवते. जेवढं काय नीट आवरलं नाहीये. हे बघा, हे साड्या, हे विकीचे ड्रेस, हे माझे ड्रेस. हा कप्पा फक्त आवरायचा राहिलाय, पण ते काय त्यात नुसत्या पर्सच आहेत. मग शेवट शेवटला मला कंटाळा आला आणि त्यात आद्या पण उठली होती. आद्या आद्या गॅलरीत जाऊ नको इकडे. मग आद्या पण उठली होती, त्यामुळे तो कप्पा राहिला. मग बाकी सगळं आवरून झालंय. त्यात फक्त पर्स आणि थोड्याफार पिशव्या आहेत, बाकी काहीच नाहीये. मग अशा रीतीने कपाट आवरून झालेलं आहे. सोबत आद्याचं पण कपाट आवरून झालंय. तिचं कपाट आहे ना माझ्यापेक्षा लवकर खराब होतो. आणि म्हणजे इथं टी शर्ट, इथं सगळ्या टोपी, रुमाल असं ठेवलंय. टी शर्ट, पॅन्ट, हे नवीन नवीन फ्रॉक्स वगैरे आणि खाली स्वेटर वगैरे. अशा रीतीने आद्याचं कपाट पण नीट व्यवस्थित ठेवलंय.
त्यानंतर ना पाच वाजलेच होते. मग आद्या आज भरपूर वेळ झोपली. आज घरी होती, छान अशी पोटभर जेवली आणि व्यवस्थित झोपली. कारण हॉटेलवर असल्याने एकदा कस्टमर चालू झालं, मम्मी मम्मीच्या कामात असते, मग तिच्याकडं खरंच खूप दुर्लक्ष होतं आहे माझं, मला असं स्वतःला जाणवतं आहे. आज घरी होती, भरपूर वेळ वेळ आद्या झोपली. हॉटेलवर एवढी पूर्ण झोप तिची काय होत नाही, कारण ती झोपतेच हॉटेलवरती अडीच तीन वाजता आणि मग लगेच चार वाजता तर हॉटेल बंद होतं, त्यामुळे एका तासात तिला उठावं लागतं. आज ती जवळजवळ तीन साडेतीन तास झोपली होती, पूर्ण प्रॉपरली झोप झाली होती तिची. पण संध्याकाळी आम्हाला हे सगळं भोगावं लागलं, एक वाजली तरी झोपतच नव्हती ती आणि त्यात मला खूप कंटाळा आला होता. आणि तिच्यासाठी मग मी शिरा बनवला झोपेतून उठलेली म्हणून. आणि तिला शिरा एकदम पातळ लागतो, शिऱ्याची खीर लागते एकदम घट्ट शिरा ती अजिबात खात नाही. आणि आज मी बनवणार होती शेवग्याची शेंग. आज मला जे जे क्रेविंग होत होतं ना खायचं घरगुती स्टाईल भाज्या, मी सकाळी म्हणजे काळ्या घेवड्याची आमटी आणि आता शेवग्याची शेंग बनवलेली आहे. आणि शेवग्याची शेंग खरंच खूप महाग झालेली आहे. एका जणानं मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकलं होतं इन्स्टाला, तेव्हा कमेंट केली होती की तुम्ही खूप श्रीमंत आहे म्हणून शेवग्याची शेंग खाताय. तर सारखं सारखं तर नाहीच खात, पण आज खूपच क्रेविंग झाली होती त्यामुळे आणली होती. पन्नास रुपये पावशेर शेवग्याची शेंग आहे. आता चिकन मटन खातोच, मग शेवग्याची शेंग खायला काय प्रॉब्लेम आहे म्हणून आज आणली होती. तर बघा हॉटेलवरती आम्ही जरी गेलो ना, सकाळचा स्वयंपाक म्हणजे मम्मी बनवतेच मागे, भाजी चपाती म्हणजे चपाती भाकरी काय चालूच असतात आमच्या हॉटेलवरती, त्यामुळे चपाती भाकरी असतेच आणि घरगुती स्टाईल भाजीसुद्धा आम्ही मागे बनवतो. हॉटेलवरचं जास्त खात नाही, रोज रोज ते मसाल्याचे पदार्थ खाऊन नाही खाऊ वाटत, घरगुती स्टाईलच खाऊ वाटतं. त्यामुळं दुपारचा स्वयंपाक आम्ही तिथेच बनवतो. आणि संध्याकाळचा जर वेळ असेल मला तर मी घरी बनवते, नाहीतर संध्याकाळचंसुद्धा आम्ही मग हॉटेलवरनंच दाल खिचडी किंवा तिथंच काही ना काहीतरी भाजी खातो, कारण वेळच नसतो तेवढा स्वयंपाक करण्या एवढा. तर आज मम्मी पण म्हणजे विकीची मम्मी येणार होते, माझ्या सासूबाई येणार होत्या, म्हणून मग शेवग्याची शेंग बनवणार होते. आणि त्यात आज सोमवार होता, त्यामुळे नॉनव्हेज पण बनवता येणार नव्हतं. मग शेवग्याची शेंग त्यांना पण आवडते आणि मला पण, म्हणून शेवग्याची शेंग बनवायचं ठरवलं होतं. स्वयंपाक झालेला आहे, मी काय काय केलं तर तुम्हाला दाखवते. आणि थंडी वाढली त्यामुळे स्वेटर घालून बसले. छान अशा बाजरीच्या भाकरी आणि इथं केलेलं आहे शेवग्याची शेंग आणि इकडे भात लावलेला आहे. अशा प्रकारे स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. आणि आज आमच्या घरी स्ट्रॉबेरी आल्या होत्या आणि मी स्ट्रॉबेरी खात होती अकरा वाजता. मला आद्याला काय दाखवायच्या नव्हत्या कारण त्या फ्रीजमधल्या होत्या आणि मला शूट तर घ्यायचा होता. मग तिला म्हणलं की डोळे बंद कर, डोळे उघडायला लावल्यानंतरच तू उघड, मग तिने तसं केलं.